नमस्कार, मी Vilas Avhad. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, आज लोकसभेच्या निवडणुकीचे 5 टप्पे पूर्ण होतील. यात महाराष्ट्राचे 5 टप्पे म्हणजेच महाराष्ट्राचं लोकसभेचं जे काही मतदान आहे ते आज संध्याकाळी संपून जाईल. महाराष्ट्राच्या पूर्ण 48च्या 48 जागांवर आज मतदान प्रक्रिया पूर्ण होईल. मित्रांनो, यासाठी आपल्याला आता सकाळीच उठायचे आणि आपलं जे काही कर्तव्य आहे मतदानाचं, जो आपल्याला घटनेने अधिकार दिला आहे, मग अगदी गरीब असेल, श्रीमंत असेल, किती पैशावाला असेल, त्याला पण एकाच मताचा अधिकार आणि अगदी रस्त्यावर ज्याचं घर असेल किंवा झोपडी असेल त्याला पण एकच मताचा अधिकार. आणि हे मतदान मित्रांनो, तुम्ही हे विसरू नका, हे कुठल्या गावकीचं भावकीचं मतदान नाही आहे. हे देश ज्यांच्या हातामध्ये आपल्याला द्यायचा आहे, ज्यांना आपल्याला देश चालवायला द्यायचा आहे किंवा आपल्या पिढ्या ज्या लोकांवर, ज्या सत्ताधाऱ्यांवर अवलंबून आहे, अशा लोकांवर आपल्याला विश्वास टाकायचा आहे. त्यांच्याकडं 5 वर्षासाठी ही जबाबदारी सोपवायची आहे. आपण हा एक विचार करतो साधारण की माझ्या देशाचा नेता कसा असावा, माझ्या देशाचा पंतप्रधान कसा असावा, या सगळ्या गोष्टी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये येतात. खरं तर हा लोकशाहीचा उत्सव किंवा या लोकशाहीचा एक सण आहे. प्रत्येक नागरिकानं आपलं कर्तव्य बजावलंच पाहिजे. आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन पहिलं मतदान करा, नंतर जलपान करा, नंतर कोण्या नातेवाईकांना भेटा, गप्पा मारा. कुठं तुम्हाला जायचं असेल तर पहिलं मतदान करून जा.
मतदानापेक्षा कुठलंच काम आज करू नका असं आम्ही म्हणणार नाही, पण पहिलं मतदान करा आणि मतदान झाल्याच्या नंतर तुम्ही खुशाल तुमच्या दुसऱ्या कामासाठी तुम्ही फ्री असू शकतात. पण ह्या राष्ट्राचं जे कर्तव्य आहे किंवा आपल्याला जी काही जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, आपण आपली भूमिका पार पाडली पाहिजे. आणि नंतर बाकी कोणीतरी सोम्या गोम्या निवडून गेला किंवा आपण मतदानालाच गेलो नाही, आपण कुठंतरी बाहेरगावी गेलो, आपण प्रवासच करायला गेलो, आपण आपले शेतीचे कामच करत बसलो आणि चुकून कोणीतरी भलताच निवडून आला आणि लोक चुलीला तांगड्या लावून मग म्हणतात की अरे याला निवडून द्यायला नको पाहिजे होतं, त्याला निवडून द्यायला नको पाहिजे होतं. पण त्याच्यासाठी तुम्ही मतदान करायला पाहिजे. तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला तुम्ही मतदान केलं पाहिजे. नंतर तुम्ही रडण्यामध्ये, बॉम्बट्या मारण्यामध्ये, नंतर आरडाओरडा करण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण ही प्रक्रिया एक 5 वर्षासाठी असते. एकदा उमेदवार निवडून गेला 5 वर्ष त्याचा आपण काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळं मतदान करताना आपण आपल्या पिढ्यांचा विचार करा, राष्ट्राचा विचार करा, देशाचा विचार करा. देश कोणाच्या हातात सुरक्षित असू शकतो. आपल्याला या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे किंवा देशामध्ये शांतता, भाईचारा किंवा एकोपा, कुठेही जातीवादी दंगली नको, कुठं भांडणं नको, या सगळ्या व्यवस्था सांभाळणारे जे कोणी राजकीय नेते असतील यांच्यासाठी आपण विचार करतो. प्रत्येक माणूस आता 140 कोटी लोकसंख्या असलेला देश हा प्रत्येक माणूस तर खासदार होणार नाही. त्यातले जे काही खासदार होणार आहे ते होणार आहे. मग आता 140 कोटीमध्ये एकच पंतप्रधान होणार आहे, ही जबाबदारी एकाच माणसाला येणार आहे. पण ही जबाबदारी आपण देताना त्या माणसाचे गुण दोष हे सगळे आपण बघितले पाहिजे की देशासाठी कोण, देशाच्या विरोधात कोण, रात्रंदिवस कोणासाठी कोण झगडतो, कोण आपलं रक्त देशासाठी आटवतो आणि कोण फक्त राजकारण करतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या विचारात सुद्धा असतात. उगाचच कोणाचं ऐकून गावातला कोणी तुम्हाला पुढारी सांगेल, तुमचा शेजारी सांगेल, तुमचा मित्र सांगेल, आपल्याला याला मतदान द्यायचे, आपल्याला त्याला मतदान द्यायचं, असं काही करू नका.
तुम्हाला पण तुमची बुद्धी आहे, तुम्हाला पण देश कळतो, तुम्हाला राज्य कळतो, तुम्हाला राज्यातले नेते कळतात, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतात, कोण विचार सांगतं, कोण फक्त आपण आता आपण जवळजवळ 2 वर्षापासून फक्त महाराष्ट्रात तर शिव्या शापच ऐकतोय. त्याच्यामुळं विकास कोण करते, शिव्या कोण सांगते, ह्या सगळे विचारपूर्वक निर्णय लोकांनी घ्यायला पाहिजे. उगाच आकाड तांडव करायचे, याला त्याला शिव्या घालायच्या, कोणी कोणालाच काही बोलायचं नाही, काही नाही, विचार नाही, काय नाही, सगळं काही फक्त शाप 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 आणि शिव्या द्यायच्या. असे लोकांना लोक निवडून देतात. आता तो अधिकार लोकशाहीने प्रत्येक नागरिकाला दिलाय, त्यामध्ये आपण असं तर काही म्हणणार नाही का त्यांना का दिलं निवडून की त्यांना का मतं दिले. पण आपलं इतकंच म्हणणं आहे की जे काही मतदार आहे या मतदारांनी सुद्धा 2-5 मिनटं विचार करून आपलं भवितव्य, आपलं देश, राष्ट्रवाद, मग त्यामध्ये अगदी या काही गोष्टींचा विचारसुद्धा केला पाहिजे की आपण गुलामीच्या कालखंडातून बाहेर पडलोय. काही दिवस आपल्या देशावर मुघलांनी राज्य केलं, काही दिवस इंग्रजांनी केलं, नंतर आता एका परिवाराने जवळजवळ 50-55 वर्ष राज्य केलं. मग आता आपला देश कितीतरी दिवसापासून फक्त गुलामीच्याच या सगळ्या जोखंडातून कसं तरी या 2014च्या नंतर बाहेर पडलाय. आता त्याला परत गुलामीच्या जोखंडात घालायचं का, हा सुद्धा विचार लोकांनी करायचा आहे. आणि मग मतदान करताना हा एक विचार करायचा आहे की 7 पिढ्यांचं कमावणाऱ्यांना मतदान करायचंय की आपल्या येणाऱ्या नवीन पिढीसाठी जो राबतोय, तो आपल्या नवीन पिढीसाठी काहीतरी करतोय, तो आपल्या नवीन पिढीसाठी काहीतरी करायला घेतोय किंवा आपल्या नवीन पिढीलाच तो आपला परिवार मानतोय आणि त्यांच्यासाठी काहीतरी करून जाण्याची त्याची तयारी आहे, अशा माणसाला आपल्याला पंतप्रधानपदी बसवायचे. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? आम्ही तर असं सांगणार नाही की याला द्या मतदान की त्याला द्या. तुम्हाला विचार सांगणारे, तुम्ही तुमचा विचार करायचा आहे तुम्ही मतदान तुमचा हा विषय स्वतःचा आहे. तुम्ही तुमचं मतदान कोणत्याही पार्टीला, कोणत्याही पक्षाला, कोणत्याही उमेदवाराला करू शकतात. हा लोकशाहीने दिलेला तुमचा अधिकार आहे. त्यामुळं आम्ही कुठलाही उमेदवार सांगणार नाही, पण बाकी विचार सांगणार. त्यावर तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्यायचा आहे. आणि देश, देव, धर्म, राष्ट्रवाद आणि या सगळ्या गोष्टी विचारात जर घेतल्या तर आपोआप आपल्याला नक्कीच या सगळ्या गोष्टीचं उपजत ज्ञान होईल. सकाळीच लवकर उठा, आपल्या मतदान केंद्रावर जा आणि आपलं कुटुंबासहित पहिलं मतदान करा. आपलं राष्ट्राप्रती जे काही कर्तव्य ते पहिलं बजवा आणि नंतर मग आपापल्या कामाला लागा. हे आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी ती आपण पार पाडूया आणि राष्ट्राप्रती आपलं प्रेम आणि आपली जबाबदारी पूर्ण करूया. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.